रामकृष्ण हरिमाऊली. आपले अण्णा या यूट्यूब चॅन चॅनलवर सर्व हरिभक्तांचं स्वागत. आजचा आपल्या अण्णा या यूट्यूबवरील पंढरीची वारी, तीही आषाढी वारी शेवटचा आहे, समारोपाचा हा व्हिडिओ आहे. आज पंढरपूर नजीकच्या गोपाळपूरमध्ये गोपाळ मंदिरात गोपाळकाला झाला. भले सकाळपासूनच सर्व पालख्या गोपाळपूरमध्ये दाखल झाल्या होत्या. सर्व पालख्यांच्या पालख्यांनी गोपाळ काल्याचं काल्याचा प्रसाद घेतला आणि त्यानंतर पालख्या तिथून विठ्ठलाच्या मंदिराकडे पंढरपूरकडे मार्गस्थ झाल्या. आज दुपारी म्हणजे आता थोड्या वेळानंतर किंवा आता सुरू तो कार्यक्रम सुरूही झाला असेल. विठ्ठल मंदिरात ज्या मानाच्या दहा पालख्या आहेत त्या पालख्यांच्या प्रमुखांचा मंदिर संस्थांकडून सत्कार करण्यात येईल आणि त्यानंतर हा आषाढी वारीचा गेली महिनाभर चालू असलेला सोहळा समाप्तीकडे जाईल. सायंकाळी पंढरपुरात दाखल झालेल्या बहुतांशी पालखी आपल्या परतीच्या मार्गावर लागतील. संतश्रेष्ठ ज्ञानोबा आणि तुकोबांची पालखी वाखरी सासवड करत आळंदी आणि देहूत पोचेल. मुक्ताईची पालखी आलेल्या मार्गाने किंवा थोडाफार बदल करून मुक मुक्ताईनगरला पोहोचेल. नरसी नामदेव येतील, नामदेवाची पालखी परतेल. निवृत्तीनाथाची पालखी माघारी फिरेल आणि इतर ज्या पालख्या आहेत त्या पण आपल्या परतीच्या वाटेला लागतील. गेला एक ते दीड महिना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जो हरिनामाचा गजर आहे तो आणखी पुढे आठ दहा दिवस चालूच राहील आणि मग वेध लागतील ते कार्तिकी वारीचे. कार्तिकी वारीलाही पंढरपुरात असाच परत वैष्णवाचा मेळा जमेल आणि भागवत धर्माची पताका सतत फडकवत ठेवण्याचा सर्व निर्धार करतील.
आज तुर्तास एवढंच. आता यावेळेला आपल्या अन्नावर वारी संपलेली आहे, आता बारी आहे विधानसभेच्या निवडणुकीची आणि ती उद्यापासून दुपारच्या वेळी आपल्या अन्नाहून आपल्याला आम्ही ऐकवत राहू, दाखवत राहू. तुम्ही तुमचे कमेंट्स नोंदवा, लाईक करा आणि जमलं तर आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.